नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. निश्चयाचा महामेरू, बहुतजनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती आणि शिवजयंती ही फक्त संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात आणि जगभरात साजरी होणारी ही शिवजयंती हा उत्सव हा उत्सव प्रत्येक घरोघरी हा एक सण म्हणून साजरा केला जातो आणि येणाऱ्या पिढीपर्यंत हाच इतिहास जो छत्रपतींनी केलेला इतिहास आहे तो आहे असा आपणाला तरुण पिढीपर्यंत सोपवायचा आहे. याच्यासाठीच शिवजयंती उत्सव हा प्रत्येक घरोघरी साजरा केला जातो. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरात, प्रत्येक जिल्ह्यात, राज्यात साजरा केला जातो. आज आपण बेडग येथील सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संभाजीराजे पाटील यांच्या बरोबर आहोत आणि त्यांचे सहकारीही इथे आहेत. आणि उद्यापासून सात दिवस जसं पारायण सोहळा असतो तसंच शिवजयंती हा उत्सव साजरा करणार आहेत. आणि अक्षरशः मला सांगायला फार अभिमान वाटतो की सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेनं आजपर्यंत म्हणजे बारा वर्षे झाली हा उत्सव हे साजरा करत आहेत, छत्रपतींची गाथा घरोघरी पोहोचवत आहेत. आज आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की उद्यापासून चालू होणारा हा उत्सव नेमका कसा असणार आहे ते. राजे नमस्कार.
नमस्कार. प्रथमतः मी बेडग व पंचक्रोशीतील सर्व शिवभक्त बंधू भगिनींना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज चरणी अभिवादन करून त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि सालाबादप्रमाणे आमच्या श्री श्री सिद्धिविनायक बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं श्री शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीनं यावर्षी देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महिला माता बंधू भगिनीसाठी विविध त्यांच्या कलागुण वाव मिळण्यासाठी विविध कार्यक्रम आम्ही ठेव ठेवले आहेत. उद्या म्हणजे एकोणीस फेब्रुवारी बुधवारी सकाळी ठीक नऊ वाजता बेडग व पंचक्रोशीतील सर्व मान्यवर बंधू भगिनींच्या उपस्थितीत शिवछत्रपती मूर्तीची इथे स्थापना होईल राजवाडा चौकाच्या आपल्या भव्य प्रांगणामध्ये. तदनंतर सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत आपल्या भागातील सर्वांसाठी एक मोठं आरोग्य शिबिर आम्ही इथं आयोजित करत आहे. तसेच रक्तदान शिबिर देखील आयोजित केलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मेडिसिन असेल, त्वचारोग असेल, हस्तिरोग अस्थिरोग असेल, डोळ्याचे विकार असतील किंवा त्वचारोग असेल किंवा आपले दाताचे दंतरोगाचे उपाय असतील, तसेच यामध्ये जे जे रुग्ण आढळतील त्यांना भारतीय हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार होणार आहेत आणि उद्या मोफत औषध उपचार पण होणार आहे. तसेच रक्तदाते रक्तदान शिबिरही मोठ्या प्रमाणात आयोजित केलं आहे. याचा सर्व बेडग व पंचक्रोशीतील शिवभक्त बंधू भगिनी यांनी लाभ घ्यावा. तदनंतर उद्या सायंकाळी ठीक सहा वाजता आपल्या या आराध्य दैवताची शिवछत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक इथे बेडगमध्ये टाळघोषांच्या जयघोषात निघणार. तर या मिरवणुकीसाठी सर्वच माता बंधू भगिनी उपस्थित राहावं असं मी शिवजयंती उत्सव समिती सर्वांना कळकळीचं आवाहन करतो. वीस तारखेला आपल्या बेडगमध्ये जे वारकरी संप्रदाय परंपरा असलेले बेडग मोठं गाव आहे. दरवर्षी आम्ही शिवजयंती निमित्ताने एक कीर्तन कार्यक्रम ठेवतोच. त्याप्रमाणे वीस तारखेला म्हणजे गुरुवारी संध्याकाळी सायंकाळी ठीक सहा वाजता आपल्या राजवाड्याच्या प्र प्रांगणामध्ये आपण ह ब प समाज प्रबोधनकार स- संस्कार महाराज खंडागळे यांचं कीर्तन म्हणजे प्रति इंदुलकर म्हणून ओळखले जातात, यांचं शिवकीर्तन आम्ही गुरुवारी वीस तारखेला आयोजित केलं आहे. तदनंतर एकवीस तारखेला महाराष्ट्राची परंपरा असलेल्या कुस्ती श- शौकीनांना, त्या कुस्तीपटूंना वाव मिळण्यासाठी आपल्या बेडगमध्ये आमचे मार्गदर्शक अ, वस्ताद भीमराव आबा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली जी दिग्विजय तालीम संस्था आहे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हास्तरीय वजनी गटी महिला व पुरुष विभागून वेगवेगळी असलेली वजनी स्पर्धा आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कुस्ती स्पर्धा आपल्या बेडगमध्ये एक मोठं असं कुस्तीचं मैदान व्यासपीठ उपलब्ध करून मल्लांना देत आहोत. त्यामध्ये सर्व विजेत्यांना रोख बक्षीस असेल, शिल्ड असेल आणि तसंच तदनंतर संध्याकाळच्या वेळेत बेडग केसरी शिवछत्रपती केसरी दोन हजार पंचवीस बेडग या नावाने आम्ही एक मोठी मानाची पंधरा हजार रुपयाची कुस्ती व मानाची गदा देऊन त्यांना सन्- सन्मानित करणार आहे. हा कुस्तीचा खेळ देखील शुक्रवारी एकवीस तारखेला इथं पार पडणार आहे. तदनंतर शनिवारी म्हणजे बावीस तारखेला आपल्या बेडग उपजीवी सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही फूड फेस्टिवल ठेवत आहेत. त्या फूड फेस्टिवलमध्ये सर्व माता भगिनी आपापल्या घरातून असेल किंवा इथे येऊन वेगवेगळ्या खवेगिरी पदार्थ बनवून तिथे याला करण्यासाठी त्यांना स्टॉलचे उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. टेबल, खुर्ची, पिण्याच्या पाण्याची सोय असेल आणि सर्व माता भगिनींना एक खास आकर्षक भेट देखील आमच्या समिती देणार आहे. तदनंतर तेवीस तारखेला रविवारी आपला बाजार दिवस असल्यामुळे एक दिवस कार्यक्रम बंद आहे. तर सोमवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी आपल्या बेडग गावातील सर्व जिल्हा परिषद शाळा असतील, हायस्कूल असेल किंवा आश्रमशाळा असतील, यातील विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा वाव मिळण्यासाठी तेथील सांस्कृतिक असेल, देशभक्ती असेल, ऐतिहासिक, पारंपरिक नृत्याविष्कारची स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेणार आहेत. त्यामध्ये सर्वच शाळा ज्या भाग त्यांना विशेष रोख रक्कम व शिल्ड देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहोत. आणि आपल्या विद्यार्थी भव्य दिव्य अशा कार्यक्रमासाठी बेडगमध्ये सर्व पालकांनी इथं यावं, शिवबंधू भक्त बंधू भगिनी उपस्थित राहावं व त्यांचं प्रोत्साहन वाढावं अशी मी उत्सव समितीवर त्यांना कळकळीचं आवाहन करतो. आणि पंचवीस सप्टेंबर म्हणजे मंगळवारी शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी आम्ही इथं आपल्या माता भगिनीसाठी खेळ पैठणीचा व उत्सव हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या सुविधी पत्नी सौ पूजावहिनी पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेणार आहेत. उपस्थित सर्वच महिला बंधू भगिनी महिलांना आम्ही एक आकर्षक बक्षीस देणार आहेत आणि विजेत्यांना वेगवेगळे बक्षीस देणार आहेत. पैठणीचे बक्षीस असणार आहे. यासाठी सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमामध्ये लाभ भाग घ्यावा असं मी त्यांना कळकळीचं आवाहन करतो. आणि बेडगमध्ये हे सांगली जिल्ह्यात एक आगळी वेगळी शिवजयंती इथं ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पारंपरिक असतील, आरोग्यविषयक असतील, आपल्या महाराष्ट्राचं कीर्तन म्हणजे वारकरी संप्रदायाची ही जोप जोपासणारा कार्यक्रम असेल, इतर विद्यार्थ्यांच्या कलागुण वाढवणे सर्व कार्यक्रमाचं मैफिल आम्ही सात दिवसाचा एक आठवड्यामध्ये म्हणजे एकोणीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान शिवजयंती निमित्ताने हे कार्यक्रम आम्ही आयोजित करीत आहोत. या कार्यक्रमात सर्वांनी सर्वच गावातील व पंचवीस सर्व शिवभक्त बंधू भगिनी लाभ घ्यावा.